माझ्या मुलग्याला autism चा त्रास होत होता.
5 वर्षाच्या मुलग्याला रात्री झोपेमध्ये फिट येत होती.
ते एक साईडला, उजव्या साईडला फिट येत होतं तिला.
दिवसाला 2 वेळा 3 वेळा असं फिट येत होती.
दिवसातून 12-13 वेळा यायच्या फिट्स.
बोलायचा ते पण 8-8 दिवस गॅप टाकायचा.
हायपर ॲक्टिव्हिटी आणि माइल्ड autism होता.
मी मॅडमांचा लेख वाचला पेपरमधला आणि त्याला घेऊन आले न्यूरॉनमध्ये आणि खरोखर इतका फायदा झाला. अगदी 4 महिन्यातच तो अगदी व्यवस्थित बोलायला लागला, व्यवस्थित वागायला लागला. त्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे.
ती पूर्णपणे माझे रिझल्ट मला चांगला आलेला आहे आणि खरंच छान वाटलं. ग्रेट मॅडम आहे.
आता तिचं बरोबर झालेलं आहे, कवर झालं आहे तिला.
आता माझ्या पोरग्याला औषध 6 महिने चालू आहे म्हणताना आता पोरगा जरा फरक पडले, पूर्ण फिट थांबले आहे.
ऑनलाईन तृप्ती भोसले मॅडमचा नंबर काढला आणि त्यांना येऊन भेटलो. त्याची ट्रीटमेंट चालू केली. त्याच्यानंतर त्याला खूप फरक पडलाय.
त्यात 3.5 महिन्यात खूप खूप म्हणजे खूपच फरक पडलाय. शाळेत तो बसायचा नव्हता प्ले स्कूलला, आणि आता तो बाकीची मुलं जिथे बसताय तिथे व्यवस्थित बसतोय.
गेले 5 महिने त्याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. अतिशय चांगल्या प्रकारे इम्प्रूव्हाइज आहे तो आणि छान रिझल्ट आहे आणि स्टाफ पण खूप चांगला आहे. बाकी सगळं ओव्हरऑल चांगलं आहे.
So let's join hands together to support epilepsy.